नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं M H G K Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची अपडेट घेऊन तुमच्यासमोर आलेले आहोत. या व्हिडिओमध्ये आपण दिनांक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑगस्टला महाराष्ट्रामधील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, दिनांक सव्वीस तारखेला जर पाहायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता आहे. चला तर मग पाहूया सविस्तरपणे की महाराष्ट्रातील कोणकोणत्या भागामध्ये सव्वीस तारखेला पावसाची शक्यता आहे. सुरुवात करूयात मराठवाड्यापासून. तर मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर धाराशिव, जालना या सर्व भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर इकडे विदर्भामध्ये पाहिलं तर नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, त्याचबरोबर सॉरी या ठिकाणी अमरावती आणि बुलढाण्याच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, इकडं पाहिलं आपण कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये तर संपूर्ण कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुपारपासून रात्री आणि मध्यरात्री या ठिकाणी संपूर्ण कोकणामध्ये म्हणजे रत्नागिरी, त्याचबरोबर सिंधुदुर्ग, दापोली, त्याचबरोबर इकडे रायगड, मुंबई, पालघर या सर्व भागामध्ये आपल्याला पावसाची संततधार दिनांक सव्वीस तारखेला पाहायला मिळणार आहे. इकडे आपण पाहिलं पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकलूज या सर्व भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता दिनांक सव्वीस तारखेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा होता सव्वीस तारखेचा अंदाज. आता पाहूयात आपण सत्तावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे आणि कशा पद्धतीने पावसाची शक्यता आहे. सत्तावीस तारखेला आपल्याला विशेषतः इकडे पाहू शकता उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक या भागामध्ये आपल्याला अतिशय जोरदार स्वरूपाचा पाऊस दिनांक सत्तावीस ऑगस्टला पाहायला मिळू शकतो. उर्वरित सर्व महाराष्ट्रामध्ये म्हणजेच मराठवाड्यामध्ये, त्याचबरोबर लातूरमध्ये या ठिकाणी आपल्याला विशेष पाऊस पाहायला मिळत आहे आणि बीड, छत्रपती संभाजीनगर, लोणार या भागामध्ये आपल्याला विशेषतः सत्तावीस तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर इकडे चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता दिनांक सत्तावीस तारखेला वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर पावसामध्ये आपल्याला संततधार कोकणामध्ये पावसाची पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, अकलूज या भागामध्ये आणि पुण्याच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची संततधार दिनांक सत्तावीस तारखेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी पाहू शकता दिनांक सव्वीस आणि सत्तावीस या दोन्हीही दिवशी आपल्याला महाराष्ट्रामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. जर आपण तिसऱ्या दिवशी पाहिलं म्हणजेच अठ्ठावीस तारखेला तर अठ्ठावीस तारखेला सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी विशेष करून आपल्याला पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार स्वरूपाचा, या ठिकाणी मराठवाड्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा, कोकणामध्ये हलक्या स्वरूपाचा, तर इकडे विदर्भामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस दिनांक अठ्ठावीस तारखेला पाहायला मिळत आहे. विशेषतः आपल्याला अठ्ठावीस तारखेला तुम्हाला सांगतो या ठिकाणी बीडमध्ये जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आपल्याला वर्तवण्यात येत आहे. त्याचबरोबर लातूर आणि नगरच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला दिनांक अठ्ठावीस ऑगस्टला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी कोणताही जिल्हा वगळला जाणार नाही. या तीन दिवसांमध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस पडेल, एकही जिल्हा महाराष्ट्रातला कोरडा राहणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी आपण जर पाहिलं एकोणतीस तारखेला तर एकोणतीस तारखेला मित्रांनो विशेषतः आपल्याला नागपूरमध्ये अतिशय जोरदार स्वरूपाच्या पावसाची रेड अलर्ट सदृश्य पावसाची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पाहू शकता की नागपूरमध्ये, उमरखेडमध्ये या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर इकडे खांडवा, जळगाव, बुरहानपूर या भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला वर्तवण्यात येत आहे. बाकीच्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला सुद्धा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, परंतु या ठिकाणी पावसाचा जोर थोडासा कमी असेल, पण सर्व महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी येत राहतील. त्यानंतर मित्रांनो आपण पाहूयात तीस तारखेला, तर तीस तारखेला सुद्धा आपल्याला या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रामध्ये विशेष करून जळगावमध्ये, अकोल्यामध्ये, अमरावतीमध्ये, नागपूरमध्ये आणि अकोल्यामध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. उर्वरित सर्व महाराष्ट्रामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, हा होता दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस या तारखेचा महाराष्ट्राचा संपूर्ण असा हवामानाचा अंदाज. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.